नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
राज्यातील बहिणींनी बांधलेली राखी हेच माझे सुरक्षा कवच आहे, त्यामुळे मला कोणी काहीही करू शकत नाही. मी महाराष्ट्रभर फिरत राहणार आहे, असा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तळेगाव दाभाडे येथे व्यक्त केला. मावळ एवढे भगिनींचे प्रेम आतापर्यंत कुठेही मिळाले नाही, ते मी कधीही विसरू शकत नाही. जनतेची अशी साथ कायम राहिली तर राज्याचा आणि मावळचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही देखील त्यांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेचे आज तळेगाव दाभाडे येथे अभूतपूर्व उत्साहात स्वागत करण्यात आले. या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या रक्षाबंधन कार्यक्रमानिमित्त मावळ तालुक्यातील महिलांनी यावेळी विक्रमी गर्दी केली होती. सभास्थानी जागा अपुरी पडल्यामुळे बाहेरचे रस्ते देखील महिलांच्या गर्दीने फुलून गेले होते. थोर समाजसेवक नथुभाऊ भेगडे शाळेच्या भव्य मैदानावर झालेल्या या सभेस राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, मावळचे आमदार सुनील शेळके तसेच सुरेश घुले, प्रदीप गारटकर, संत तुकाराम कारखाना उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे, मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष गणेश खांडगे, शहराध्यक्ष संतोष भेगडे, बाबूराव वायकर, सुरेश धोत्रे, कृष्णा कारके, सुरेश चौधरी, गणेश ढोरे, शंकरराव शेळके, राष्ट्रवादी महिला काँग्रेस तालुका अध्यक्षा दीपाली गराडे, सारिका शेळके आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विविध समाज घटकातील महिलांनी अजितदादांना प्रातिनिधिक राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले. अजित पवार म्हणाले की माझ्या जीवाला धोका असल्याचा इशारा पोलिसांच्या गुप्तचर यंत्रणांनी दिला आहे, पण माझ्यावर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील भगिनींनी बांधलेली राखी हेच माझे सुरक्षा कवच आणि ढाल आहे. त्यामुळे कोणी माझे काहीही वाकडे करू शकत नाही. मी यापुढेही महाराष्ट्रात फिरणार. आतापर्यंत एवढ्या प्रचंड संख्येने माता भगिनी मला पहिल्यांदा भेटायला आल्या, याचा मला विशेष आनंद आहे. या स्त्री शक्तीचे मी मनापासून आभार मानतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुदानाची रक्कम राज्यातील महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. आतापर्यंत नव्वद लाख महिलांच्या खात्यात रक्कम जमा झाली असून उद्यापर्यंत हा आकडा सव्वा कोटीच्या पुढे गेलेला असेल. पुणे जिल्ह्यातील तेरा तालुक्यामधील महिलांच्या बँक खात्यात शनिवारी प्रत्येकी तीन हजार रुपये जमा झालेले असतील, अशी माहिती पवार यांनी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्यांचा पवार यांनी यावेळी चांगला समाचार घेतला.
ही योजना निवडणुकीपुरती नाही. योजनेसाठी राज्याच्या अंदाजपत्रकात पुरेशी तरतूद करण्यात आली आहे. राज्यातील माता भगिनी आणि जनतेच्या आशीर्वादाने महायुती पुन्हा सत्तेत येऊन पुढील पाच वर्ष देखील ही योजना सुरू राहील. एकदा दिलेली ओवाळणी परत घेतली जात नाही, त्यामुळे विरोधकांच्या भूलथापांना कोणीही बळी पडू नये असे आवाहन पवार यांनी यावेळी केले. महायुती शासनाने महिला, शेतकरी, सुशिक्षित, बेरोजगार तरुण अशा विविध घटकांसाठी घेतलेल्या विविध महत्त्वपूर्ण निर्णय यांची माहिती उपमुख्यमंत्री पवार यांनी भाषणामध्ये दिली आहे. मुलींना मोफत उच्च शिक्षण, बावन्न लाख कुटुंबांना वर्षातून तीन मोफत गॅस सिलेंडर, शेतकऱ्यांना वीज पंपासाठी मोफत वीज, ई रिक्षा, युवकांना मोफत व्यावसायिक प्रशिक्षण अशा विविध योजनांची माहिती त्यांनी दिली. मावळच्या जनतेने राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारांचा आमदार दिल्यामुळे आतापर्यंत तालुक्याला विविध विकास कामांसाठी तब्बल सव्वीसशे कोटी रुपयांचा निधी दिला आहे. तालुक्यातील प्रकल्पग्रस्तांचे प्रश्नही आम्ही सोडवतोय. मावळ प्रमाणेच महाराष्ट्राचाही आम्हाला कायापालट करायचा आहे, सर्वांगीण विकास करायचा आहे, महाराष्ट्रातील गरिबी घालवायची आहे, केंद्राचा पैसा आणायचा आहे. त्यासाठी जनतेने आम्हाला आशीर्वाद आणि पाठिंबा द्यावा असे आवाहन त्यांनी केले. आमदार सुनील शेळके यांनी विक्रमी संख्येने उपस्थित राहिलेल्या भगिनींविषयी प्रास्ताविकात कृतज्ञता व्यक्त केली. त्यावेळी त्यांना भावना अनावर झाल्या. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी उठून आमदार शेळके यांच्या पाठीवर थाप मारत त्यांना सावरण्यासाठी मदत केली. मावळच्या जनतेने साडेचार वर्षांपूर्वी माझ्यावर विश्वास ठेवला, तो मी सार्थ करून दाखवला असे नमूद करत आमदार शेळके यांनी तालुक्यात केलेल्या विविध विकास कामांची माहिती दिली. जलजीवन मिशनचे काम तालुक्यात सुरू असले तरीही काही अधिकारी आणि ठेकेदारांनी काम अर्धवट केले आहे अशी तक्रार शेळके यांनी उपमुख्यमंत्र्यांकडे केली. अर्धवट योजना सहा महिन्यात पूर्ण करण्याचे आदेश द्यावेत अशी त्यांनी पवार यांना विनंती केली. अजित पवार यांनी पिंपरी चिंचवडचा आणि बारामतीचा कायापालट केला, पण दोन्ही ठिकाणी त्यांचा पराभव झाला याची सल मनाला अजूनही बोचते अशी खंत शेळके यांनी व्यक्त केली. अजितदादांनी मावळसाठी खूप काही केले आहे आणि मावळची जनता त्यांची नक्कीच जाण ठेवेल. मावळची जनता विरोधकांच्या भूलथापांना बळी पडणार नाही अशी ग्वाही शेळके यांनी दिली. मावळच्या विकासासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे, तोपर्यंत माझ्यावर विश्वास ठेवा असे कळकळीचे आवाहनही शेळके यांनी यावेळी केले. जनसन्मान यात्रा आणि रक्षाबंधन कार्यक्रमानिमित्त महिलांसाठी मंगळागौरीच्या खेळांचे देखील आयोजन करण्यात आले होते.
गाड्यांना गेटवरून आतमध्ये पाठवायचं.
दीपालीताई माफ कर. राष्ट्रवादी काँग्रेस, दीपालीताई तू बाहेरच्या महिला भगिनींना काय कमी जास्त पडलं तर तुमच्या सगळ्या टीमने तिथे लक्ष द्या. आज आपल्या मावळ तालुक्यामध्ये ऐतिहासिक अशा तळेगाव दाभाडे शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आम्हा सर्वांचे नेते आणि आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, माझ्या मावळच्या माय भगिनींच्या वतीनं आपलं मनापासून मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. व्यासपीठावरती उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांत अध्यक्ष आम्हा सर्वांचे नेते आदरणीय तटकरे साहेब, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. व्यासपीठावरती माझ्या भगिनी रुपालीताई चाकणकर, माझा सहकारी सूरज गोल्यांना, व्यासपीठावरती उपस्थित बापूसाहेबजी बेगडे, बबन भाऊ बेगडे, बाबुराव वायकर, प्रदीपदादा गारटकर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, दादा आज आपण माझ्या मावळमध्ये या मायबाप जनतेचा सन्मान करण्याकरिता जनसन्मान यात्रा घेऊन आलात. खरं तर दादा आम्ही तुमचा सन्मान केला पाहिजे की ज्या दादांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवला आणि या माय भगिनींनी जो आशीर्वाद दिला, जी ताकद दिली, जे पाठबळ दिलं, त्याचा विश्वासार्हता टिकवण्याचं काम दादा तुम्ही विकास कामांच्या माध्यमातून केलं. मी माझ्या माय भगिनींना दादांचं टाळ्या वाजून अभिनंदन करावं, त्यांचं स्वागत करावं अशी देखील विनंती करतो. मागील चार साडेचार वर्षापूर्वीचा काळ आपण आठवला तर कोरोनासारखी महामारी आली. अनेक वडीलधारी माझ्या आया बहिणींना आपल्याला सोडून गेल्या, अनेक सहकारी सोडून गेले, परंतु तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीचा जीव वाचला पाहिजे, त्यांना आरोग्याची सेवा मिळाली पाहिजे. याकरता देखील दादा आपण कोविडच्या काळामध्ये माझ्या तालुक्यामध्ये शेकडो कोटी रुपयाचा निधी दिला. या तालुक्यातल्या आया बहिणींकरता, वडीलधाऱ्यांकरता, मुलाबाळांकरता चांगलं हॉस्पिटल मिळावं, चांगली रुग्णसेवा मोफत मिळावी याकरता एक नाही तर दोन दोन हॉस्पिटल आपण दादा उभी करण्याचं काम केलं. माझ्या जनतेला चांगल्या सुविधा शासनाच्या मिळाव्या याकरता प्रशासकीय इमारत उभी केली. तळेगावमध्ये नगर परिषद इमारत उभी केली. गाव पाड्या वाड्यावरती रस्ते चांगले झाले पाहिजे याकरता देखील जवळपास हजार कोटी रुपयाचा पुढं आपण रस्त्यांच्या कामाला निधी दिला. इथल्या पर्यटनाला चालना मिळावी याकरता देखील ग्लास स्काय वॉक असेल, आई एकविरा देवीचं तीर्थक्षेत्र या ठिकाणी रोपवे किंवा वेगवेगळ्या सुविधा असतील, संत जगनाडे महाराजांचं मंदिराचा परिसर सुशोभीकरण करण्याचं काम असेल, तीर्थक्षेत्राबरोबर पर्यटन हे देखील समीकरण आपण या ठिकाणी जपण्याचं किंवा वाढवण्याचं काम केलं. माझ्या आया बहिणींना मी दादा सांगत होतो की मला एक वेळ संधी द्या, मी कुणाच्या भिंतीत जाऊन सांगत नव्हतो, आता हजारो संख्येच्या समोर सांगितलं की दादा, मला माझ्या मायबाप जनतेला सांगितलं, मला एक वेळ संधी द्या, त्या संधीचं सोनं करून दाखवील. परंतु दादा, तुम्ही संधीचं सोनं नाही, तुम्ही हिरा करून दाखवलं, हा देखील मला छाती ठोकपणाने सांगायचंय. माझ्या आया बहिणींना सांगितलं, तुमच्या डोक्यावरचा पाण्याचा हंडा उतरवील. दादा, आपण साडेचारशे कोटी रुपयाचा निधी जल जीवन मिशनच्या योजनेच्या माध्यमातून गावापाड्यापर्यंत पाणी पोचवण्याकरता जो निधी दिला त्यातनं कामं झाली. परंतु मला काही गोष्टी सांगायच्यात. तुम्ही पैसा देता, मी मागल ते देतो, परंतु काही अधिकारी आणि ठेकेदारांनी माझ्या गावपाड्यातल्या आया बहिणींचा डोक्यावरचा हंडा उतरवत असताना ज्या काही पाण्याच्या योजना केल्या त्या अर्धवट केल्यात. आपण तंबी देऊन सूचना द्या, येणाऱ्या सहा महिन्याच्या आत प्रत्येक गावापाड्यावरची पाणी योजना सुरळीत झाली पाहिजे आणि जो सुनीलनी शब्द दिला तो मला पूर्ण करायचा आहे, त्याकरता प्रत्येक योजना व्यवस्थित झाली पाहिजे. रस्त्यांची कामं सुरू आहेत, तलाठी कार्यालय, सर्कल कार्यालय पाहिजे ते माझ्या दादांनी दिलं, आपल्या दादांनी दिलं. आणि म्हणून दादा, तुमच्या प्रेमातून, तुमच्या उपकारातून आम्ही उत्तरायी होण्याचा हा थोडासा प्रयत्न करतोय. आज या आया बहिणी वडीलधारी बघितल्यावरती मला सुद्धा एक शेर आठवतो, मला सुद्धा आनंदानं मन भरून आलं.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.